नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण ATM संदर्भात विशेष माहिती घेणार आहोत. यापूर्वी आपण ATMचा एक व्हिडिओ बघितला होता आणि त्याच्यामध्ये काही क्युरी होती, लोकांचे प्रश्न होते आणि त्याच्यावर आपण शंका समाधान करणार आहोत. ते पूर्ण ATMची झाडं आहेत आणि या ATMच्या झाडाला आपण लावायचं कसं, वाढवायचं कसं या संदर्भात संपूर्ण बघूया. आता पालवीला आलेलं आहे, काही ठिकाणी मोर पण दिसतोय, काही ठिकाणी फळं पण आलेली आहे. वर्षभर आंबा कसा घ्यायचा या संदर्भात आपण पुढील आणि पिकल्यानंतर त्याची चव कशी आहे, गोडीला कसं आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण पुढील व्हिडिओत घेऊ.
मित्रांनो, गेल्या वर्षी मी या आंब्याच्या थाई ATM विषयी व्हिडिओ बनवला होता आणि तो बऱ्याच जणांनी बघितला, म्हणजे लाखोच्या संख्येने लोकांनी बघितला आणि त्याच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच शंकाही आल्या होत्या, प्रश्न आले होते. त्याचप्रमाणे मागील व्हिडिओमध्ये मी बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या होत्या की या ATMच्या आंब्यासंदर्भात. ज्याने बघितला नसेल तो त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तो मागील व्हिडिओ जरूर बघा. आणि त्याच्या कमेंट बॉक्समधल्या बऱ्याच शंका होत्या, त्याच्यामध्ये काही शंका ज्या मगाशी सांगितल्यात आणि काही शंका अशा होत्या की या थाई ATMचं बोन्साय करू शकतो का, ऑनलाईन आपल्याला मिळेल का, कुठे मिळतील ही रोपं, त्याच्यानंतर पावसाळी याचं उत्पादन घेता येतं का, उत्तर महाराष्ट्रात होतं म्हणजे आंबा होईल का, की कोणी लागवड केलेली आहे का, किंवा थाई ATM बारामासी आंबा कसे दिसतात आणि त्याला मागणी कशी आहे किंवा कुठे आहे आणि एका झाडाला किती आंबे लागतात, अशा बऱ्याचशा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये होते आणि या कमेंट बॉक्सना उत्तर म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतोय. आता या आंब्याविषयी आपण पुढे सविस्तर आणखी पाहूया. मित्रांनो, आंब्याचा सीझन म्हणजे मार्च ते जून असल्यामुळे इतर वेळी आंब्याचा स्वाद आपल्याला चाखता येत नाही, मग आपल्याला आर्टिफिशियल कुठल्या तरी ज्यूसवर समाधान मानावे लागते. आणि या ऑफ पिरियडमध्ये येणाऱ्या ज्या जाती आहेत त्यांना ATM म्हणजेच ऑल टाईम मँगो असे म्हणतात. महाराष्ट्रात सध्या स्थितीत जर बघितलं तर 3 ते 4 जाती उत्तम होतात आणि त्यामध्ये रुमानी ही बारमाही जात आहे किंवा जीवनराज म्हणजेच सदाबहार ज्याला म्हटलं जातं यासारखी जात उत्तम होते. आणि जर तुम्ही दुसरं बघाल तर सध्या प्रचलित असलेली थायलंडची थाई ATM ही जात लागवडीस योग्य आहे. केशर, हापूस, लंगडा यासारख्या जाती वर्षातून एकदाच लागतात आणि त्यावेळी काय होतं की त्याच सीझनला आपण खाऊ शकतो. आणि ह्या ज्या जाती आहेत त्या वर्षातून 2 किंवा 3 वेळा त्यांना मोहर येतो आणि डिसेंबर ते जूनपर्यंत आंबे आपल्याला मिळतात. त्यामुळे ऑफ पिरियडला आंबे मिळत असल्यामुळे त्याला मागणी पण चांगली आहे. आणि म्हणजेच काय, मोहोर येणं आणि आंबे लागणं किंवा फळं लागणं हे सतत चालूच असतं झाडावर आणि म्हणून या थाई ATMच्या शेतीकडे बरेच शेतकरी वळलेले आहेत. कारण काय असतं की या झाडावर आंबे सतत चालू असल्यामुळे आपल्याला आंबे तर मिळतातच, पण ऑफ पिरियडमध्ये आपल्याला कैऱ्या पण मिळतात आणि त्यांना पण भाव चांगला मिळतो आणि कैऱ्याची शेतीही करणारे बरेच शेतकरी आहेत. आणि त्यामुळे काय होतं, थाई ATM या जातीचे आंबे हे लांबट आणि गोड असल्यामुळे ऑफ पिरियडमध्येही चांगले स्वादयुक्त लागतात. हां, ऑन पिरियडमध्ये इतर आंबे असल्यामुळे त्यांना जास्त मागणी नसले तरी ऑफ पिरियडमध्ये हे आकर्षित ठरतात किंवा त्यांना मागणी जास्त असते. आणि दुसरी गोष्ट अशी की असते, हे लांबटसर आंबे पिकल्यानंतर पिवळे होतात, उन्हाच्या दिशेने लालसर कलर येतो आणि आतमध्ये केशरी गर असल्यामुळे त्याचप्रमाणे साल पण थोडीफार पातळ येते आणि कोय जी आहे ती अतिशय पातळ येते, म्हणजे त्याच्यामध्ये गर तर नसतोच, फक्त कोयीचा काही भाग असतो, एकदम पातळ कोय असते, त्यामुळे गर जास्त मिळत असल्यामुळे गोडीला ही उत्तम येते. TSSचं जे प्रमाण हे 25 ते 26% असल्यामुळे हे गोडी तर उत्तमच आहे. आणि 35 ते 38% मादी फुलांचं प्रमाण असल्यामुळे हे घोसाने याला भरपूर लागतात आणि त्यामुळे सेटिंग इतकं उत्तम राहतं की तुम्हाला एका घोसाला 10-12 10-12 आंबे पण लागतात. आणि याची जी कैरी आहे ती कमी आंबट असल्यामुळे आंबा तुम्ही कुंडीत जरी ठेवला तरी तुम्हाला काही कैऱ्या मिळू शकतील किंवा कुंडीत 200 ग्रॅमपर्यंत तरी कैऱ्या होतात आणि जमिनीत जर तुम्ही लावलं तर 300-350 ग्रॅमपर्यंत म्हणजे मोठा आंबा पण होतो. म्हणजे ह्या गोष्टीला तुम्हाला साधारण एक 2 ते 3 वर्षे लागतात आणि 5 वर्षाचं पूर्ण वाढलेलं जे एक झाड असेल तर तुम्हाला 200 ते 250 आंबे मिळतातच. आणि एप्रिल मेमध्ये इतर आंबे ज्यावेळी असतात त्यावेळी याला जरी मागणी कमी असली तरी जुलै ते जानेवारी या पिरियडमध्ये आंबे नसतात आणि त्यावेळी याला मागणी उत्तम असते किंवा जास्त असते. कच्ची कैरी ही साधारण तुम्हाला एक कैरी 50 ते 70 रुपयापर्यंत जाते. बरे, काही ठिकाणी तर मी भेलवाले जे कैऱ्या वापरतात ऑफ पिरियडला ते या थाई ATMच्या कैऱ्या असतात आणि त्या एक एक 70 रुपयाला ते घेऊन भेलीसाठी वापरले जातात. महाराष्ट्रात तर सर्वच भागात ही म्हणजे ATM आंबा उत्तम होतो, पण ज्या ठिकाणी केशरसारख्या जाती होतात की इतर आंबा चांगल्यापैकी होतो त्या ठिकाणी ATMची तुम्ही लागवड करून कैरीसाठी किंवा पिकलेल्या आंब्यासाठी लागवड करू शकताय. आणि जर समजा पावसाळी प्रमाण जास्त असेल किंवा पावसाचं प्रमाण जिथं जास्त आहे त्या ठिकाणी तुम्ही ग्रीन हाऊससारख्या टनेलमध्येही तुम्ही अशा प्रकारचे लागवड करून घेऊ शकताय किंवा कुंडीमध्ये लागवड करून तुम्ही सावलीच्या ठिकाणी ठेवून उत्पन्न घेऊ शकताय. तसेच थाई ATM ही जात रुमानी ह्या व्हरायटीपेक्षा थोडीशी चवीला चांगली आहे पिकल्यानंतरही. आणि रुमानी ही व्हरायटी जरी मोठी असली म्हणजे फळं जरी मोठी आहेत त्याला जवळजवळ 300 350 ग्रॅमपर्यंत एक एक फळ होतं तरीसुद्धा याचा जो स्वाद आहे तो थोडासा सगळ्यांना आवडेल असं नाही, थोडासा मिरमिरा स्वाद आहे आणि त्यामुळे लोक काही पसंत करत नाही. त्यामुळे तुम्ही या तुमच्या आवडीनुसार या दोन्हीपैकी कुठली एक व्हरायटी लागवडीस आणू शकताय. आणि जर लागवडीचा अनुभव घ्यायचा असेल तर 5-10 कलमे तुम्ही लावू शकताय. हवी असल्यास तुम्ही स्वतः नर्सरीत येऊन नेऊ शकताय किंवा तुम्ही 50-100 जर जास्त प्रमाणात असेल तर पाठवण्याची व्यवस्था आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले नंबर आहेत त्यांना विचारून तुम्ही करू शकता, म्हणजे त्याची जोडणी करू शकता. आणि लागवडी संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, तिथं लिंक दिलेले आहेत, लागवड कशी करायची या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल किंवा आमच्या क्लासला सुद्धा तुम्ही अटेंड करू शकता जेणेकरून तुम्हाला लागवडी संदर्भात माहिती मिळेल.
दुसरी गोष्ट अशी आहे की थाई ATMचे असे लांबटसर जे आंबे आहेत आणि रुमानी या जातीचे असे गोलसर आंबे आहेत, जेणेकरून 200-300 ग्रामचा फक्त कुंडीतच तयार होतो, म्हणजे जमिनीत लावल्यानंतर तो 350-400 ग्रामपर्यंत झालेल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळे या दोनापैकी कुठल्याही जाती लावू शकताय आणि ज्या तुमच्या एरियामध्ये चांगले चालतील किंवा ज्याला मार्केट चांगलं आहे किंवा वातावरण भौगोलिक स्थिती उत्तम आहे अशा या दोनापैकी कुठल्या जाती तुम्ही लावू शकता. त्याआधी तुम्ही किमान 5-10 कलमं लावून ट्रायल घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही. धन्यवाद.